तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये जे जे प्रयोग करायलो ते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे बघू शकता, हे आपला उकंडा आहे. आपण इथं शेणखत ट्रॉली टाकल्या होत्या आणि त्यामध्ये आपण गांडूळ खत तयार केलेलं आहे. आता हे आपल्याकडं गांडूळ खत बेड पण आहेत आणि आपण अशा प्रकारे पण गांडूळ खत म्हणजे शेण जे आहे ते बारीक करत आहोत. तर हे सांगण्याचा उद्देश इतकाच की काय काही शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीवर एक दोन दिवस जाणं होत नाही किंवा त्यांच्या मागे बरेच कामं असू शकतात आणि त्यामुळं पाणी टाकणं असं वगैरे नियोजन होत नाही, असं आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांनी समस्येमध्ये सांगलेलं आहे. आणि आपलं म्हणणं आहे की त्यांच्या जोडीला आपण कशा प्रकारे काय काय करू शकतो आणि त्यांना मार्गदर्शन करून त्यांचं नियोजन. तर हे बघू शकता कशा प्रकारे भुसभुस झालेलं आहे. आता हे काडी कचरा म्हणजे आपण याच्यात जास्त थोड्या प्रमाणात अशी काडी कचरा जास्त टाकला होता, त्यामुळं काडी कचरा थोडा जास्त आहे. पण अशा प्रकारे बघू शकता शेण पूर्णपणे भुसभुस झालेलं आहे. आणि ते पण याला काय लई दिवस झाले नाही, याला कमीत कमी चार पाच महिने झाले असतील. या चार पाच महिन्यामध्ये बघू शकता पावसाळ्याच्या अगोदर टाकलं होतं. तर अशा प्रकारे भुसभुस झालेलं आहे, अगोदरच भुसभुस झालं. आणि हे बघू शकता याच्यामध्ये गांडूळ. आता हे काल आपण गांडूळ विक्री केल्यामुळे याच्यामध्ये भरपूर गांडूळ होती. आपण याच्यातले काही गांडूळ काढून विक्री केली आणि त्याच्यामुळं आता इथं सध्या काही गांडूळ नाहीत, पण याच्या <clears throat> खालू खाली भरपूर गांडूळ आहे. तर हे बघू शकता, हे बघू शकता. तर अशा प्रकारे या <clears throat> काडी कचऱ्याच्या खाली आणखीन उकंडा आहे आणि त्याच्या खाली गांडूळ आहेत. तर अशा प्रकारे नियोजन करू शकता. कारण जर डायरेक्ट तुम्ही शेण शेतामध्ये टाकलं त्याच्यामध्ये रुन्या, याच्यामध्ये पण रुन्या भरपूर होत्या. तर रुन्या वगैरे आपल्या शेतामध्ये न जाता अशा प्रकारे तुम्ही गांडूळ खत तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला गांडूळ बीज लागले असतील तर आपल्या नक्की संपर्क करा आणि आपल्या उकंड्यामध्ये पण गांडूळ टाकून त्याच्यावर फक्त थोडं थोडं पाणी मारून तुम्ही गांडूळ खत तयार करू शकता किंवा आपला उकंडा पूर्णतः भुसभुस करू शकता. त्यामुळं तुमच्या जमिनीवर जमिनीला सुपीकता येईल आणि जे आपण शेणखत टाकतो त्यामध्ये रुन्या होण्याचा प्रकार आणि बुरशी लागण्याचा प्रकार तो पण जास्त होणार नाही, कारण त्यामध्ये हीट जास्त असते आणि याच्यामध्ये असं थंडावा जास्त राहतो या गांडूळ खतामध्ये. त्यामुळं जमिनीमध्ये जे आपले जीवाणू राहतात ते वाचण्या वाचून जमिनीसाठी आणि आपल्या पिकासाठी उपयुक्त ठरतात. तर नक्की ज्यांना कोणाला गांडूळ लागत असतील ते आपल्याशी संपर्क करू शकता. आपल्या स्क्रीनवर माझा मोबाईल नंबर राहील, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही निसंकोचपणे आपल्याला याबद्दल माहिती विचारू शकता. आम्ही तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन करू, यात काही वाद नाही. त्यामुळं नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. आपल्या फेसबुक पेजला असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान, जय किसान.